नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता पक्या हा पाना गँगच्या हातातून निसटून गेलेला असतो, कारण शिवाला आता दिव्याचा फोन आल्यामुळे शिवा ही गेलेली असते. पुन्हा आता शिवा गॅरेजवर येताच आता सगळी गँग शिवासमोर येते आणि म्हणते की शिवा, तो पक्या तर आपल्या हातातून निसटला. तेव्हा आता शिवा म्हणते की काय करणार, गेला तो आपल्या हातातून निसटून. एवढ्यात आता सायलेन्सर म्हणतो की पण शिवा, तू घरी कशाला गेली होती आणि तुला कुणाचा फोन आला होता? शिवा म्हणते की अरे माझ्याकडूनच चूक झाली आणि मी माती खाल्ली, पण तो पक्या कुठे गेला आणि कसा निसटला? तेव्हा आता सायलेन्सर म्हणतो की अगं आमच्या समोरून तो वाऱ्यासारखा पळून गेला. सायनल सर म्हणतो की आम्ही त्याच्या बायकोला सुद्धा पकडलं होतं, त्याच्या घरी गेलो होतो, त्याने त्याच्या बायकोला पैसेसुद्धा गेले आणि दिले आणि तिथून सुद्धा तो पळून गेला. शिवा म्हणते की असं आहे का? शिवा म्हणते की म्हणजे या कामाचं त्याला कोणीतरी पैसे देत आहेत आणि खूप मोठी रक्कम देत आहेत, म्हणजे नक्कीच या पाठीमागे मोठा कुणाचा तरी हात असल्याचे आता शिवाच्या लक्षात आलेलं असतं. शिवा म्हणते की तेव्हा या सगळ्या मागे कुणाचा हात असेल, तर सगळी पाना गँग एक सुरात म्हणते की कीर्ती. तेव्हा आता चंदनला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता कीर्ती ही दिव्याकडे कशी आली होती आणि आपण कसे कीर्तीला बघितलं होतं आणि दिव्या आणि कीर्तीचं काहीतरी बोलणं चालू होतं, हे एकाच सेकंदात आता चंदनच्या लक्षात आलेलं असतं. शिवा म्हणते की चला बरं आता तुम्ही कामाला लागा. पण तेवढ्यात आता रोहन म्हणतो की अगं पण शिवा, तू आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे ना, ते तर दिलंच नाही. तू ज्या वेळेस पक्याला पकडत होतो त्यावेळेस कुठे गेली होती? पुन्हा आता शिवा ही विषय बदलत म्हणते की चला आता तुम्ही कामाला लागा. सगळेजण जाऊ लागताच आता शिवा ही चंदनला थांबवते आणि म्हणते की मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा आता शिवा म्हणते की हे बघ चंदन, तू इथे गॅरेजवर चांगलाच काम करतो, पण अरे तू शिकला सवरलेला आहे, चांगलं कामसुद्धा करतो. शिवा म्हणते की अरे माझे कॉन्टॅक्ट आहे ना, तुला चांगल्या ठिकाणी सुद्धा काम मिळेल, तेव्हा मी तुला चांगल्या ठिकाणी लावून देते कामाला, तू तिथे काम कर, इथे करू नकोस. ते ऐकून आता चंदन म्हणतो की काय झालं शिवा, माझ्याकडून काही चुकलं का? तेव्हा आता शिवा म्हणते की अरे तुझ्याकडून काही चूक झाली नाही, तुझ्याकडून जर चूक झाली असती तर मी तुला पकडलं नसतं का? पण अरे तू दिव्याचा नवरा आहेस आणि घरातला मोठा जावईसुद्धा आहे, शिकला सवरलेला आहे, तेव्हा तुला कुठंतरी तू चांगलं काम करावं असं वाटतंय. चंदन म्हणतो की अगं शिवा, मला इथे काम करायला आवडतं आणि इथलं बॅकग्राऊंड आणि हे सगळं माझ्या आता आयडेंटिकल झालंय, खरंच मला इथे काम करायला खूप मनापासून आवडतं, म्हणून मी इथे काम करतोय. चंदन म्हणतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे काम करून मला दिव्याच्या आसपास राहता येतं, तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहता येतं आणि काही जरी झालं तरी मला दिव्याच्या मनात आता पुन्हा प्रेम जागं करून घर तयार करायचंय शिवा. शिवा म्हणते की अरे चंदन, हे सगळं बरोबर आहे, पण आता मी तुला एक गोष्ट सांगते ना, त्यामुळे तुला कळेल. चंदन म्हणतो शिवा काय झालं? आणि आता शिवा ही खरोखर जे काही घडलं ते चंदनला सांगते आणि म्हणते की दिव्या सुसाईड करायला निघाली होती आणि घडलेली आता सगळी हकीकत शिवा आता चंदनला सांगते. ते सगळं ऐकून आता चंदन विचार करतो की त्या दिवशी दिव्याने सुद्धा मला हेच सांगितलं होतं आणि आता शिवाला देखील हेच, नेमकं काय भा भानगड आहे. तेव्हा आता शिवा म्हणते की कळलं का चंदन आता? चंदन म्हणतो की शिवा, मला सुद्धा तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. तेव्हा आता चंदन म्हणतो की दिव्या, मी तुला आत्तापर्यंत जे काही सांगितलं ना ते सगळं खोटं होतं ग. अगं ज्यावेळेस तुझा वाढदिवस होता ना त्यावेळेस मी आणि दिव्या एकत्र होतो असं मी तुला सांगितलं होतं, पण आम्ही एकत्र नव्हतोच. ते ऐकून आता शिवाला मोठा धक्का बसलेला असतो. त्या दिवशी देखील तिने असाच सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आणि तुला सांगायला सांगितले होते की शिवाला सांग म्हणून की आपण एकत्र आहोत, आणि मा मी घाबरलो होतो आणि ती सुसाईड करील म्हणून आम्ही एकत्र होतो असे मी तुला सांगितले शिवा, आणि मी खोटं बोललो असे चंदन शिवाला बोलतो. तेव्हा आता दिव्याने असं का केलं असेल याचा आता शिवा विचार करू लागते. इकडे आता नेहा ही ऑफिसमध्ये आलेली असते, तर तेवढ्यात आशू तिथे येतो. नेहा म्हणते की बरं झालं आशू तू आला, मी तुझीच वाट बघत होते. आशू म्हणतो की अगं माझी कशाला वाट बघायची, आपण फक्त मित्र आहोत ना, आणि जर त्या पुढचं जर काही असेल तर मला सांग बरं का नेहा अगोदर. तर नेहा डचकलेली असते. इकडे आता सीताई ही नेहाच्या आईची भेट घेते आणि आता नेहाच्या आईला सीताने सगळी हकीकत सांगितलेली असते आणि मला आशूची खूप काळजी वाटते आणि हे आशूच्या आयुष्यात असं घडलंय. तेव्हा आता सगळा विचार करून नेहाची आई म्हणते की हे बघ, यामध्ये आशूची सुद्धा काहीतरी चूक असेल ना. सीताई म्हणते की आशूची सुद्धा यात चूक आहे ना, अगं तो भोळा आहे. सीताई म्हणते की आपल्या स्वार्थासाठी आशूचा वापर करून घेतलाय आणि आशू यामध्ये फसलाय. तेव्हा आता नेहाची आई म्हणते की माझी नेहासुद्धा अशीच भोळी आहे आणि तिचासुद्धा असा जर कोणी वापर करून घेतला तर. सीताई म्हणते की मला सगळं पटतंय आणि आमची बाजू ना जरा पडती आहे म्हणून मी सगळा विचार करून तुला हे सगळं सांगितलं. आणि आता सीताई नेहाच्या आईला तिचा निर्णय द्यायला लावते. तेव्हा आता नेहाची आई खुश होते आणि म्हणते की मला हे मान्यच आहे, नेहा आणि आशू एकमेकांचे चांगले मित्र आहेत, तेव्हा नेहाला सासर नाही तर स्वतःचं घर मिळेल असे म्हणत आता आशू आणि नेहाच्या लग्नाला देखील आता नेहाच्या आईने परवानगी दिलेली असते. ते बघून आता सीताई खूप खुश होते.
आनंद होत आता हसतच सीताई म्हणते की मग मी पुढच्या तयारीला लागू का? तर आता नेहाची आई म्हणते की हो व्याहीनबाई, आता मैत्रिणी नाही तर आपण नात्यामध्ये अडकलोय. इकडे आता शिवा ही पुन्हा दिव्याकडे येते. दिव्याला म्हणते की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. दिव्या म्हणते की अगं आपलं झालंय ना आता बोलणं. तेव्हा आता शिवा म्हणते की बोलणं तर झालं पण समोर कुठे आलंय? आता दिव्या डचकते आणि म्हणते की नेमकं काय म्हणायचंय तुला? दिव्या म्हणते की तुझ्या मनात जो गैरसमज आहे ना तो काढून टाक बरं शिवा अगोदर. तर तेवढ्यात आता हाताची घडी घालून शिवा म्हणते की माझ्या बड्डेच्या दिवशी दिव्या तू कुठे होतीस ग? दिव्या म्हणते की अगं कुठे होतीस म्हणजे मी तुला सांगितलंय ना, मी चंदन सोबत होते. तेव्हा आता दिव्या म्हणते की मी तुला किती जरी खरं सांगितलं ना जाऊ दे असे म्हणत आता दिव्या जाऊ लागते. तर तेवढ्यात शिवा आता दिव्या थांब असे म्हणत दिव्याचा हात पकडते. तेव्हा आता लगेचच पुन्हा दिव्या म्हणते की त्या दिवशी मी चंदनसोबतच, तर शिवा म्हणते नव्हतीस, कारण मला चंदनने सगळं काही खरं सांगितलं. ते ऐकून आता दिव्याला मोठा धक्का बसलेला असतो. शिवा म्हणते की मला चंदनने सगळं काही खरं सांगितलं आणि त्याच्यासमोर देखील तू आत्महत्याचा प्रयत्न केला दिव्या. तर आता दिव्या विचार करते की बरं झालं मी काही बोलले नाही. तेव्हा आता शिवा दिव्याला म्हणते की दिव्या तू का असं वागतेस? आता नाटक करत रडतच दिव्या म्हणते की शिवा माझ्यावरती वेळच तशी आली, मी तरी काय करू? दिव्या म्हणते की माझ्यासोबत जे घडलं ना ते जर तुझ्यासोबत घडलं असतं ना तर शिवा तू देखील असंच केलं असतं. तेव्हा शिवा म्हणते की अगं असा विचार नसतो करायचा दिव्या. आणि आता शिवा ही दिव्याला मिठी मारते. तर दिव्या विचार करते की मला वाटलं की शिवाला सत्य कळलं की काय. पुन्हा आता एकदा दिव्याने मात केलेली असते आणि आता दिव्या विचार करते की या चंदनला ना आता चांगलीच अद्दल घडवायला हवी. इकडे आता नेहाची आई ही नेहाकडे येते आणि म्हणते की नेहा मला एक तुझ्या लग्नाविषयी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर नेहा म्हणते की आई यापेक्षा वेगळ्या विषयावर तू बोलली तर जास्त बरं होईल. पटकन आता नेहाचा हात हातात घेत नेहाची आई म्हणते की अगं मी तुझं लग्न आशूबरोबर करायचं ठरवलंय. तेव्हा आता नेहा म्हणते की काय बोलते साई आणि तुला हे कुणी सुचवलं? तर आता नेहाची आई म्हणते की सीताईचं आणि माझं बोलणं झालं. नेहा म्हणते की हे बघ आई, आशू आणि मी एक चांगले मित्र आहोत, यापेक्षा आमच्यामध्ये काहीच नाहीये. नेहा म्हणते की एक नवरा म्हणून मी त्याच्याकडे आई कधीच बघितलं नाही. तेव्हा आता हे जर पुढे गेलं तर अजून गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील. तेव्हा आता नेहा या लग्नाला तिच्या आईला नकार देते. तेव्हा आता नेहाची आई म्हणते की अगं या आशूबरोबरच्या लग्नासाठी तू विचार करायला वेळ घे. नेहा म्हणते की नाही, मला आता या लग्नाच्या विषयाला फुलस्टॉप द्यायचा आहे आई. इकडे आता आशू त्याच्या बेडरूममध्ये असतो आणि त्याच्या बेडवरती आता खूप सारा पुस्तकांचा फाईलचा पसारा पडलेला असतो. तेवढ्यात आता सीताई तिथे येते आणि म्हणते की आशू अरे किती पसारा हा, थांब मी आवरते. तर आशू म्हणतो की अगं मला प्रेझेंटेशन करायचं होतं, राहू दे. तेव्हा आता सीताई म्हणते की अरे एखाद्या माणसाच्या आयुष्यात जर स्त्री असेल ना तर असा पसारा होत नाही. तेव्हा आता आशू म्हणतो की मला माहिती आहे आई, स्त्रीमुळे घराला घरपण येतं. सीताई म्हणते की अरे आशू, तुझा संसार तर झालाच नाही म्हणून तुझ्या बाबतीत हे असं घडतंय. सीताई म्हणते की मला तुझ्याशी याच गोष्टीवरती बोलायचंय आशू, आणि मी एक निर्णय घेतला. तर आशू म्हणतो की काय गं आई? तर सीताई म्हणते की हे बघ, मी नेहासोबत तुझं लग्न लावून देण्याचा विचार करते. तर आता डोक्याला हात लावत आशू म्हणतो की अगं आई, तू काय बोलतेस, नेहा आणि मी चांगले मित्र आहोत. सीताई म्हणते की अरे मग नवरा बायको व्हा. सीताई म्हणते की अरे नेहासारखी मुलगी तुला शोधून देखील सापडणार नाही, मी नेहाला लहानपणापासून ओळखते आणि बघते सुद्धा. तेव्हा आता आशू म्हणतो की आई बस झालं, मला आता या विषयावरती आणखी काही बोलायचंच नाहीये. आणि आता स्पष्टपणे आशूने त्या लग्नाला नकार दिलेला असतो आणि पुन्हा लग्नाचा विषय काढू नकोस असे म्हणत आशू तेथून बाहेर पडलेला असतो. तेव्हा आता सीताईला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता आशू आता फाईल घेऊन बाहेर येतो आणि म्हणतो की काका, आज माझं नेहा सोबत कंपनीत मोठं प्रेझेंटेशन आहे बरं का. आता संपदा तिथे येते आणि म्हणते की अरे आशू, तू कशाला टेन्शन घेतोस, कंपनी तुझीच आहे ना. तेव्हा आता काका म्हणतात की अगं जरी कंपनी त्याची असली ना तर तिथे सगळे बोर्डावरचे लोक असतात आणि तिथे कुणी कुणाचा मुलगा नसतो, भाऊ नसतो, कळलं का तुला? तर तेवढ्यात कीर्ती तिथे येते आणि आता कीर्ती म्हणते की आशू, अरे नेहा आहे ना तुझ्यासोबत, ती खूप हुशार आहे, तू काही काळजीच करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. कीर्ती आता आशूला ऑल the best करते. तर संपदा म्हणते की आशू दादा लवकर ये बरं का, संध्याकाळी आपण पार्टी करायची आपल्याला. हसतच आशू म्हणतो की हो हो. आणि आता आशू तेथून निघून जातो. इकडे आता दिव्या ही काठी घेऊन चंदनच्या पाठीमागे लागलेली असते. दिव्या म्हणते की का तू असं वागतोय चंदन, अगोदर मला फसवलं, नंतर शिवाच्या गॅरेजवर कामाला लागला. दिव्या म्हणते की आणि मी तुला खरं सांगायला गेले तर लगेच तू शिवाला सगळं काही सांगितलं, तुला काय फरक पडणार आहे म्हणा, मी मेले तरी आणि दुसऱ्यासोबत गेले तरी तुला काय त्याचं, असे म्हणत आता दिव्या ही चंदनला मारत असते. चंदन म्हणतो की हे बघ दिव्या, शिवाने मला सांगितलं की तू अगोदरच्या दिवशी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणून मी काळजीपोटी शिवाला सगळं सांगितलं. दिव्या म्हणते की तिने जर घरी सांगितलं तर मला किती मोठी किंमत चुकवावी लागेल, कळतंय का तुला? चंदन म्हणतो की पण दोनदा आत्महत्या प्रय करण्याचा प्रयत्न का केलास दिव्या तू? दिव्या म्हणते की तू माझ्याशी वाईट वागला म्हणून हे सगळं मी तुझ्यामुळे केलंय. इकडे आता आशू हा ऑफिसमध्ये आलेला असतो. तेवढ्यात नेहा तिथे येते. तर गुड मॉर्निंग करत आशू म्हणतो की चला, बोर्ड ऑफ मीटिंगची सगळी तयारी झाली बरं का, आणि आता आपल्याला छान प्रेझेंटेशन द्यायचंय. तेवढ्यात आता नेहा म्हणते आशू मला एक तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय. आशू म्हणतो बोल ना गं. नेहा म्हणते तुझ्या घरी काही आपल्या लग्नाबद्दल बोलणं झालंय का आशू? तेवढ्यात आता उठून उभा राहत आशू म्हणतो तुला कसं कळलं नेहा? नेहा म्हणते की अगं अरे माझी आई नवीन नवऱ्यासाठी ना ओवाळणीचं ताट घेऊन दरवाजात उभी आहे आणि वाटच बघते ती कधी लग्न होईल माझं म्हणून. नेहा म्हणते की सीता मावशी आणि आई दोघींनी मिळून हे जमून आणलंय बरं का आशू. नेहा म्हणते की ओबियसली मी त्यांना नकार दिला, तू काय म्हटला? तर आशू म्हणतो की मला तर आता लग्नच करायचं नाही, मग मी सुद्धा नकार दिला. तेव्हा आता आशूकडे बघत नेहा म्हणते की thanks बरं का आशू. पण आता आशू म्हणतो की याचं करायचं काय? तर नेहा म्हणते की आपण ना यांना नकारच देऊ देत राहू आणि विषय टाळत राहू, म्हणजे आपोआप सगळे गप्प होतील. तेव्हा आता आशू हा नेहाकडे बघू लागतो. तर आता आशू आणि नेहा यांचं लग्न कसं मोडणार आणि पुन्हा आता शिवा ही आशूच्या घरी कशी येणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.